गेल्या आठ महिन्यांपासून कोरोनाच्या विषाणूमुळे देव आणि भक्त यांची ताटातूट केली होती. मद्याची दुकानं आणि बिअर बार परवानगी, मात्र प्रार्थना स्थळांना कुलूप का, असा सवाल करून भाजपने राज्यात विविध ठिकाणी आंदोलनेही केली. अखेर दिवाळी व पाडव्याच्या मुहूर्तावर आघाडी सरकारने बंद केलेली देवस्थाने खुली केली. एका बाजूला सर्वीकडे अनलॉकची प्रक्रिया सुरू असताना जनतेची श्रद्धास्थाने असलेली मंदिरे मात्र बंद ठेवण्याचे धोरण आघाडी सरकारने केले होते. त्याविरोधात आपण सतत आंदोलने केली व पाडव्याच्या मुहूर्तावर भाजपा अनुसूचित जाती मोर्चा Nashik शहर अध्यक्ष शशिकांत हिरे यांच्या अध्यक्षतेखाली फाळके स्मारक येथील बुद्ध विहार खुले करण्यात आले. बुद्ध विहार खुले करताना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नगरसेवक भगवान दोंदे, राकेश दोंदे, माजी नगरसेवक कुणाल वाघ, गणेश कांबळे, नवीन Nashik अध्यक्ष कुंदन खरे, अरुण येडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.